Audio Jungle.
एक घटना समोर आली आहे नागपूर शहरातून. दिघोरी परिसरातील पवनपुत्र नगर घरमालकाने आपल्या वैध भाडेकरूला घर सामानासकट महिलेचा विनयभंग करून बेकायदेशीरपणे केले घराबाहेर. कृष्णा नाकाडे असे घरमालकाचे नाव आहे. भाडेकरूचे नाव माया राऊत असे आहे. माया राऊत या 14 वर्षांपासून नाकाडे यांच्या नागपूर येथील पवनपुत्र नगर येथे घरी वास्तव्य करीत असताना हा प्रकार घडला. अचानक कृष्णा नाकाडे हे घरी येऊन दिवाणवर झोपले. इतकेच नव्हे तर घरात वास्तव्य करीत असलेल्या कुटुंबातील महिलेला शिवीगाळ करीत कृष्णा नाकाडे यांनी घरातील सामानासकट बेकायदेशीरपणे घरातून काढले. राऊत यांचे 4 लाख रुपयांचे आर्थिक नुकसान झाले आहे. यात माया राऊत या आपल्या न्यायासाठी प्रशासनाच्या पायऱ्या झिजवत आहे. एक report BS4 news network.